नमस्कार मंडळी, Karishma's recipes Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे कुकरमध्ये बनवून तयार होणारा झटपट असा आलू मटर पुलाव. आपला हा पुलाव खूप मस्त असा बनवून तयार होईल आणि चवीला सुद्धा छान लागेल. त्यासाठी मी दोन मीडियम साईजचे आलू कापून घेतलेले आहे, मटरसुद्धा छिलून घेतलेले आहे, कांदा उभा कापून घेतलेला आहे आणि टमाटर कापून घेतलेला आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन ते अडीच चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये काही खडे मसाले टाकून घेत आहे व थोडासा कढीपत्ता आणि कापून घेतलेला कांदा टाकून घेत आहे. याला कांद्याला आपल्याला थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदासुद्धा छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये एक चम्मच आला लसणाचा पेस्ट टाकून घेत आहे. यालासुद्धा छान परतून घेत आहे. त्यानंतर यामध्ये काही मसाले टाकून घेत आहे. तिखट, हळद, धनिया पावडर आणि गोडा मसाला टाकून घेत आहे व याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला जळू नये यासाठी थोडंसं पाणी टाकून घेत आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आलू, मटर आणि टमाटर टाकून घेत आहे आणि आपल्याला याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. वरून चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि वरून झाकण ठेवून देत आहे आणि चार ते पाच मिनिट छान शिजवून घेत आहे. चार ते पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेत आहे मी. आणि मी दीड वाटी तांदूळ घेतलेले होते, ते स्वच्छ धुवून घेतले. यामध्ये आता ते टाकून घेत आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे व यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकून घेतली आहे, यालासुद्धा मिक्स करून घेत आहे आणि कुकरचं झाकण लावून घेत आहे व याला आपल्याला याच्या दोन ते तीन सिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तीन सिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आता याला काढून घेत आहे. पाहू शकता आपला आलू मटर पुलाव तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.